नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत आग्र्याची फेमस मिठाई पेठा. त्याच्यासाठी एक कोहळा आणला होता, त्याचा अर्धा भाग मी कापून घेतलेला आहे आणि या अर्ध्या भागाचेच आपण पेठा बनवणार आहोत. त्यासाठी येथे हा कोहळा आपण कापून घ्यायचा आहे आणि त्याचे त्याच्या आतला जो बीचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे आणि त्याचे साल काढून टाकायचं आहे. इथे बी असलेला भाग पूर्ण व्यवस्थित काढून टाकायचा आहे. आणि आता याचं सालही काढून टाकायचं आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या बीचा पोर्शन आणि साल काढून टाकलेलं आहे. आता याच्या याला फोकच्या साहाय्याने होल करून घ्यायचे आहेत. सगळ्या बाजूने व्यवस्थित होल करून घ्यायचे दोन्ही साईडने. ते बॅक साईडने पण करून घेते. आणि याचे आपण तुकडे करून घ्यायचे आहेत. आपल्याला जेवढे लहान मोठे हवेत त्या आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. सगळा कोहळा कापून घेतला आहे. हा सगळा मिळून तीनशे ग्रॅम आहे, वजन करून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे सगळीकडे होल करून घेतलेले आहेत. एका पातेल्यात पाणी घ्यायचं आहे. हे कोहळ्याचे तुकडे बुडतील एवढं पाणी घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये एक टीस्पून चुना घालते आणि हा चांगला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. चुना मिक्स झाला की याच्यामध्ये हे कोहळ्याचे सगळे तुकडे आहेत हे आपण बुडवून ठेवायचे आहेत.
आता हे मी रात्री घालते, बुडवून ठेवते. हे बारा तास जवळजवळ दहा ते बारा तास भिजवून ठेवायचे. आता आपण हे सकाळी बघूया. सकाळ झाली आहे. आता हे आपण पाण्यातून काढायचे आहेत. हे चुन्याचं पाणी काढून टाकायचं आहे आणि स्वच्छ चोळून चोळून हे तुकडे धुवून घ्यायचे आहेत. याच्यावरचा सगळा चुना जाईल असं व्यवस्थित चोळून धुवायचं आहे. आणि आता हे पाणी स्वच्छ आलेलं आहे. याच्यातून हे कोहळ्याचे तुकडे काढून घेते. पुन्हा गॅसवर एक पातेलं ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण कोहळा बुडेल एवढंच पाणी घ्यायचं आहे आणि ते गरम करायचं आहे. पाणी गरम झालं की याच्यामध्ये हे कोहळ्याचे तुकडे घालून शिजवून घ्यायचे आहेत. याच्यावर झाकण ठेवूया आणि शिजवून घेऊया. आता हे दहा ते पंधरा मिनटं मी शिजवून घेतलेलं आहे. आपण हे काढून घेऊया. ही मिठाई बनवायला खूप वेळ लागतो पण खूप स्वादिष्ट होते. आता पुन्हा आपण साखरेचा पाक बनवूया. साखर टाकूया. एका एका कढईमध्ये साखर घेतली आहे. आता जेवढे कोहळ्याचे तुकडे होते तीनशे ग्रॅम, तेवढीच तीनशे ग्रॅम साखर घेतली आहे आणि या साखरेच्या दुप्पट मी याच्यात पाणी घालते. दुप्पट पाणी यासाठी की याच्यामध्ये कोहळ्याचे तुकडे पूर्ण भिजले पाहिजे, बुडले पाहिजे आणि ते चांगले शिजले पाहिजे. याच्यामध्ये साखरेचं पाणी त्याच्यामध्ये आतपर्यंत गेलं पाहिजे. आणि आता हे कोहळ्याचे तुकडे आपण याच्यात घालून पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. पाणी आटत आलेलं आहे. आपण पूर्ण पाणी आटेपर्यंत हे सगळं शिजवून घेणार आहोत.
आता इथे मी तीन चार थेंब केवडा इसेन्स घातलेला आहे. याचा पाक चिकट झालेला आहे, पण हा पूर्ण आटवून घ्यायचा आहे. हा पूर्ण पाक आटवून घेतलेला आहे आणि हे कोहळ्याचे तुकडे छान पाकामध्ये भिजलेले आहेत. हा आपला आग्र्याचा पेठा तयार आहे. आता काय करायचं आहे, हे एका प्लेटवर घेऊन वाळ वाळवून घ्यायचे आहे. पंख्याखाली ठेवून वाळवून घ्यायचे आहे. एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया. अशा प्रकारे प्लेटमध्ये सगळे व्यवस्थित लावून घेतले आहेत आणि पंख्याखाली दोन तीन दिवस वाळवून घ्यायचे आहे. हे आपले पेठा तयार आहे. खूप छान होतो, वेळ खूप लागतो पण छान होतो. नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.